सचिन भाऊ उभा राहा. हा यस रेडी. हा यस यस यस.
महायुतीच्या माध्यमातून आताच थोड्या वेळापूर्वी प्रेस कॉन्फरन्स होऊन प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून परभणी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांची या ठिकाणी उमेदवारी आताच डिक्लेअर झालेली आहे. त्या निमित्तानं या परभणी शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वच पक्षाचे उपस्थित राहून या ठिकाणी एकमेकाला पेढे भरवून फटाक्याची आतिषबाजी करून आताच या ठिकाणी या उमेदवारीचं अतिशय जो जोरात स्वागत झालेलं आहे. आणि मी सर्व या महायुतीचं राष्ट्रीय समाज पक्ष Maharashtra राज्याच्या वतीनं मी अभिनंदन करतो की राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांना या परभणी लोकसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी जाहीर केली, त्याबद्दल पुन्हा एकदा मी महायुतीच्या सर्व घटक पक्षांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. निवडणुकीचा अर्ज एक दोन दिवस एक तारखेला सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी भरण्यात येणार आहे.